नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळचे 6:42 झाले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर आजचा व्लॉग सुरू करतोय संध्याकाळी. तर 2-3 दिवस झाले मला व्लॉग बनवायला काय वेळ भेटला नाही, तर थोडासा बिझी होतो मी कामाचा, म्हणजे सकाळी लाईट पण नव्हती आणि मोबाईल पण चार्ज नव्हता, तर एक प्रॉब्लेम झाला होता. तर आता मी आहे, थोडासा वेळ आहे आता माझ्याकडे, तर आज व्लॉग बनवतो आहे. तर मित्रांनो, बरेच दिवस झाले व्लॉग बनवतो आहे, पण कुणी सपोर्ट करा ना. तर मराठी माणसं ना आपल्याला सपोर्ट करत नाही, हे खरं आहे. कारण 2-1 वर्ष झाले मित्रांनो, मी सारखे व्हिडिओ टाकतो आहे, पण कुणी माझे म्हणजे 970च्या पुढे सबस्क्रायबर्स वाढत नाही. काय झालं काय माहिती, 30 सबस्क्रायबरसुद्धा वाढत नाही माझे मित्रांनो. काही लोक व्हिडिओज बघतात पण सबस्क्राईब करत नाही. प्लीज प्लीज मित्रांनो, सबस्क्राईब करा, माझं चॅनल मॉनिटाईज होऊन द्या, थोडीफार मदत होईल मला पैशाची. तर अजून व्हिडिओ बनवायचं काम चालू आहे. तर आज काही एवढं विशेष नाही, तर थोडे आज गुलाबजामून बनवले, तर थोडंसं गोड खाऊशी वाटलं होतं मला. तर म्हटलं काल डब्बा मागवायचा होता, पण बायको म्हटले नाही आपण घरीच बनवूया. तर घरी बनवले. आता आम्ही गिट्स कंपनीचे नाही आणले, मी चितळे बंधूचे आणले. तर तुम्ही गिट्स बंधूचे आणते का दुसरं कोणतं प्रोडक्ट यूज करता ते सांगा. कोणतं प्रोडक्टचे गुलाबजामुन छान बनतात ते मला कमेंट करून सांगा. तर आम्ही बनवले चितळे बंधूचे. तर आता थोडे भिजायला ठेवले, तर थोडे मुरले का नंतर खाणार आहे. तर छान बनत आहेत. पण आम्हाला मेन प्रॉब्लेम काय होतो आमच्याकडून की काय म्हणतात, पाक बनवायचीच पद्धत चुकते. तर पाक बनवायचं नेमकी जमत नाही आम्हाला, असं थोडासा प्रॉब्लेम होतो पाकाचा. तर बनवले आता. तर मित्रांनो इथे बनवले, हे बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे बनवले, तर छान असे बनले. आता मुरायला ठेवले, तर पाक थोडा पातळच झाला आहे असं मला वाटतंय, कारण हिला पाक बनवता येत नाही. ते काहीतरी शिजतंय, तर नेमकी मी बघितलं नाही काय शिजतंय. तर गरम पण खूप होतं आहे आज. पाऊस पण उघडला आहे, तर पाऊस काय एवढा 2-1 आठवडे येणार नाही असं वाटतंय मला. पाऊस यायला पाहिजे. तो उद्या अलर्ट दिला आहे पावसाचा, उद्या शक्यतो येईल असं मला वाटतंय. थोडीशी भुरभुर येईल, नॉर्मल, जास्त नाही येणार. तर गावाकडे पण जायचा प्लॅन आहे, पण गावाकडे जायला वेळ भेटेना नेमकी. भाडं थोडं येते, अर्निंग पण कमी होते. तर बघू आता पुढल्या 2-3 वीक नंतर मी घरी जाईन, घरचा तुम्हाला काही व्हिडिओज दाखवीन. तर 6:45 वाजले, या खोलीत अंधार आहे, तर लाईट लावतो मी या रूममध्ये. तर इकडे TV चालू आहे. तर आज श्रावण सोमवार, दुसरा सोमवार आहे आज.
तर दाढी वगैरे केली नाही. सकाळी मला आम्ही म्हणते, पप्पा तुम्ही दाढी का नाही करत, कटिंग करून घ्या कटिंग. तर केस पण वाढले आणि दाढी पण वाढले, तर अवतार थोडा भिकाऱ्यासारखाच झाला आहे, दलिंद्रीसारखा. तर त्यामुळे काही काही कस्टमर पण वेगळ्याच उद्दिष्टाने बघता माझ्याकडे. म्हणजे मला वाटलं थोडीफार टिप बीप भेटन, एखादा कस्टमर टिप वगैरे देईन 10-20 रुपये, पण नाही नाही भेटले. कटिंग करावं लागेल आता. खूप विचित्र झाला आहे आणि चेहरा पण असा खराब दिसतो एकदम. तर संध्याकाळचा स्वयंपाक बनवायचा, इथं पीठ मळून घेतलं आहे, तर थोडं मुरायला ठेवलं आहे, आता चपात्याच करायच्या आहे. आणि सकाळी इथं आणलं होतं थोडंसं मैदा आणला आहे, तर शंकरपाळ्या करायच्या आहे. तर दिवाळीच्या वेळेस आमची पिठी साखर उरली, ती खराब होत चालली आहे. तर म्हटलं मैदा आणला आहे तर थोडे शंकरपाळ्या करून घेऊ. तर बघू आता ती बेस काय म्हणते ते माही पिठी साखर चांगली का खराब झाली ते बघावं लागेल. थोडं बेसन होतं, बेसन आणले. आत्ताशी पहिली शिट्टी झाली, तर कुकरची पहिली शिट्टी झाली आत्ताशी. काय शिजतं याच्यामध्ये? तर सर्व कपडे इथं आपले स्विगी झोमॅटोचेच आहे. तर शिट्टी झाली. तर 2-1 वर्ष होते मी ना जीन्स पॅन्ट आणि टी शर्ट असे म्हणजे फॉर्मल शर्ट फॉर्मल पॅन्ट वगैरे काही घेतलेलंच नाही, कारण ते कपडे घ्यायला खूप पैसे लागतात. कारण मी स्वस्तातच ट्रॅक पॅन्ट 350चे 2 भेटत्या आणि टी शर्ट आपले 100-150 स्विगी झोमॅटोचेच वापरतो आहे. ते कपडेच घेतले नाही, तर मला कपडे पण घ्यायचे आता. आता खूप बोर झालं मी कपडे घालून, रोज रोज मला आळस पण येतो ते कपडे घालून सारखे सारखे. तर आता नवीन कपडे घ्यायचा विचार चालू आहे, तर घ्यावाच लागणार आहे मला. तर हा शर्ट घातला आहे, हा भरपूर दिवसाचा मागवेल आहे, पण आता मला फिट व्हायला लागला आहे एकदम. तर घातला आहे, मस्त दिसतंय का बघा, सांग कमेंट करून मला. काय शिजतंय काय माहिती, 2 शिट्ट्या तर झाले. तर शेंगदाण्याचे लाडू बनवले होते, पण 2-3 दिवसातच मी संपवून टाकले सगळे. तर बनवायला तर खूप महाग लागतात माहिती का, 70 रुपयाचा म्हणजे 70 रुपयाचा 1 किलो गूळ, 140 रुपयाची 1 किलो शेंगदाणे, तर टोटल किती रुपये झाले? 210 रुपये. 210 रुपयाचा चुराडा करून टाकला 15 दिवसाच्या आतच, म्हणजे 2 दिवसात मी संपवून टाकले. तर 2 वेळेस बनवले होते अर्धा अर्धा किलोचे, बघा आता फक्त 4च बाकी, एवढे संपवून टाकले मी 2 दिवसात. 2 दिवस पूर्ण भरलेला होता, फुल भरलेला होता, तर फुल भरलेला होता आणि मी सगळं संपवून टाकलं आहे. Hi Shivam, good morning, good evening, sorry आज गुड इव्हनिंग चालू आहे. ये इकडे इकडे. तर शिवम मागाशी खूप माझ्या संग हट्ट करत होता की चला बाहेर खेळायला न्या, काय बाहेर खेळायला न्या. आता शेवटी ते बाहेर खेळायला गेले. शिजले का? चालू आहे व्लॉग.
तर पाऊस पडला तरच बरं असतं, नाही तर काय पाऊस नाही पडला आणि काही बोर होऊन जातं, भकास वातावरण होऊन जातं. पाऊस पडायला पाहिजे पुन्हा एकदा. काल रविवार होता, फ्रेंडशिप डे होता काल. हॉटेलला एवढी गर्दी होती काल, फुल लोक फुल हॉटेलला जेवण करत होते बाबा, फुल गर्दी. आपलं नशीब खराब, आपल्याला कधी भेटणार हॉटेलमध्ये जायला काय माहिती. सायकल खेळायची का त्याला? तर शिवमला फक्त सायकल बाहेर काढून दिली खेळायला. आता तो गेलाय बाहेर खेळायला, आता खेळतोय मस्त. मित्रांनो, माझे ब्लॉग कसे वाटते तुम्ही कमेंट करून सांगा, म्हणजे मला कळेल का ब्लॉग कसे बनवायला पाहिजे, थोडं मोटिवेशन मिळेल मला. म्हणजे कोणत्या प्रकारचे ब्लॉग बनवायला पाहिजे, कॉमेडी ब्लॉग बनवायला पाहिजे का असे रेग्युलर ब्लॉग बनवायला पाहिजे. मला असं वाटतंय आता थोडी कॉमेडी करावा, तर कॉमेडीचे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतीलच लवकर, कारण मला थोडा वेळ काढावा लागेल, कारण मला स्क्रिप्ट बनवावं लागेल. स्क्रिप्ट बनवून मग थोडंफार ब्लॉग मी बनवणार आहे. तर आपल्या चॅनलवर तुम्ही बनत राहा, नक्कीच आपण पुढे चांगले कॉमेडी व्हिडिओ टाकणार आहे. तर बनवायचा मी प्रयत्न चालू करणार आहे, कारण वेळ मिळत नाही त्याच्यामुळे मी टाकत नाही, घाई असते खूप, कामाची धावपळ. तर नेमकी काही संपलं आहे, खायला पण काही नाही, असं खाऊशी वाटतं आहे काही ना काही. तर हेल्मेट आलं आहे माझं स्विगीचं. तर 2-3 दिवसापासून मी स्विगीचं हेल्मेट मागवलं होतं. त्या दिवशी आला होता डिलिव्हरीवाले बॉय, तो डिलिव्हरीवाला कुरिअरवाला, पण त्या दिवशी म्हणे ट्रॅफिक खूप आहे, ट्रॅफिक खूप आहे, आणि आलाच नाही ऑर्डर द्यायला, आणि पुन्हा रिटर्न घेऊन गेला. मग मला परत रिशेड्यूल करावं लागलं, मग ते आज फायनली आलं आहे. तर आम्हाला जर जे ऑर्डर पडली तर आम्ही पार कस्टमरच्या दारात गेट खोलून आम्ही त्यांच्या हातात नेऊन देतो. पण कस्टमर कधी बाहेर येत नाही असं का माझी ऑर्डर आली का द्या द्या मला. आम्हाला आमची ऑर्डर असली का दुसरे लोक आम्हाला 100, 150, 200 मीटर लांब बोलावतात, या तुमची ऑर्डर आली घ्यायला या. तर आमची ऑर्डर तर देतच नाही लोक, आणि आम्हाला फार कष्ट करावं लागते भाऊ, आम्हाला तर दुसऱ्यांची द्यावंच लागते. तर चला मित्रांनो, खूप कंटाळा येतोय, तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.